नमस्कार, मी अक्षता गुरव, लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कोल्हापूरच्या ऐतिहासिक अस्मितेचा वारसा तसेच चित्रपटसृष्टीच्या पायाभरणीसाठी श्रीमंत आकासाहेब महाराज यांनी शालिनी सिनेटोनची स्थापना केली. ही हेरिटेज वास्तू जबरदस्तीने पाडून तो सिनेटोन घशात घालण्याचा प्रयत्न चांगदेव घुमरे आणि प्रशांत घुमरे यांनी केला असल्याचा आरोप आज मनसेने केलाय. तसेच त्यांनी शालिनी सिनेटोन स्टुडिओ सोबतच दस्त करून घुमरे यांनी चौदा एकरचा भूखंड हा बनावट आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारे खरेदी केलाय. तसेच शासनाची दिशाभूल करून मृत व्यक्तींना जिवंत दाखवून केला असल्याने हा दस्त त्वरित रद्द करावा. हा दस्त नोंदणीसाठी संबंधित दुय्यम निबंधक, क्लार्क आणि सर्व कर्मचाऱ्यांना त्वरित बडतर्फ करून चांगदेव घुमरे आणि प्रशांत घुमरे यांच्यासह सर्व दोषींवर ताबडतोब फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा मनसे स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आज मनसेच्या वतीनं देण्यात आलाय.
ऐतिहासिक कोल्हापूरच्या श्रीमंत अक्कासाहेब महाराज यांनी उभ्या केलेल्या शालिनी सिनेटोन स्टुडिओला घशामध्ये घालणाऱ्या चांगदेव भुमरे व प्रशांत भुमरे ह्या दोन बिल्डररूपी राक्षसांनी नाशिकवरून कोल्हापुरात येऊन आज शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून मृत व्यक्तींना जिवंत दाखवून खोटी कागदपत्रे आणि बनावट दस्तावेजांद्वारे आज त्यांनी शालिनी सिनेटोनच्या शेजारची चौदा एकर जागा ही हडप केलेली आहे. सिंधुताई वटकर यांचं दोन हजार दहा साली केलेलं वटमुक्तियार पत्र त्या दोन हजार एकवीस साली नोव्हेंबर दोन हजार एकवीसला त्या मयत झालेल्या असताना डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये मृत्यूनंतर एक महिना दहा दिवसांनी सिंधुताई वटकर या जिवंत आहेत अशा पद्धतीचं कागदोपत्री रंगवून खोटी कागदपत्र बनावट दस्तावेज करून दुय्यम निबंधक वर्ग तीन या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला हाताशी धरून मृत व्यक्तींना जिवंत दाखवून आज त्यांची जागा हडपलेली आहे. शिवाय त्यांनी जी कागदपत्र या ठिकाणी सादर केलेली आहेत ती कागदपत्र ही संपूर्णपणे बोगस आहेत. यामध्ये जिल्हा मुद्रांक अधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्याकडे जेव्हा तक्रार दाखल झाली तेव्हा त्यांनासुद्धा फक्त मुद्रांक शुल्क दिसलं, मात्र ही जी मृत व्यक्ती होती त्यांचा उल्लेख या मल्लिकार्जुन मानेंनी कुठल्याही याच्यामध्ये केलेला नाही. या पद्धतीनं बघितलं सर्वसामान्य माणसाला दस्त नोंदणी करण्यासाठी आधार कार्डामध्ये छोटीशी चूक झाली तरी त्याला माघारी पाठवतात आणि याच ठिकाणी बनावट हक्क सोडपत्र घेऊन हक्क सोडपत्राचा कोणताही इंडेक्स दस्तावेजमध्ये नाहीत. दोन हजार दहाला हक्क सोडपत्र झालंय तरीही पंधरा वर्ष त्यांची नावं दोन हजार एकवीसला खरेदीपत्रामध्ये घातली जातात.
खरेदी दस्तामध्ये सात बारा लावले जातात, पण त्या सात बारा असणाऱ्या व्यक्तीचं नाव हे खरेदीपत्रामध्ये घातलं जात नाही. अशा पद्धतीचा सावळा गोंधळ आणि भ्रष्टाचार या मुद्रांक विभागाने केलेला आहे. या निमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरतर्फे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, मी शहराध्यक्ष प्रसाद पाटील आमच्या नेतृत्वाखाली आज या आंदोलनाचा आम्ही प्रारंभ केला आहे. आज बाबासाहेब वाघमोडेंना चोवीस तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे. चोवीस तासामध्ये हा भ्रष्टाचारी भुमरे पितापुत्रांना जेलमध्ये टाका. आज दुय्यम निबंधक वर्ग तीन बी के पाटील याला सुद्धा ताबडतोब बडतर्फ करा. आणि हा जो दस्त आहे अडुसष्ट एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार एकवीस हा दस्त ताबडतोब रद्द झाला पाहिजे, कारण या दस्तामध्ये बरेचसे कागदपत्र आहेत ही बोगस आहेत. आणि या निमित्तानं मला बाबासाहेब वाघमोडेंना एवढंच संघ वाटतं, दरवेळी प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक राजकीय आंदोलनाला आपण आश्वासनांची खैरात करता. आपल्या हातात फक्त चोवीस तास आहेत. चोवीस तासात याच्यावरती ठोस कारवाई नाही झाली तर मुद्रांक विभागाला आणि त्या भुमरेंना मनसे स्टाईलला सामोरं जावं लागेल.
सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं यंदाच्या वर्षी राष्ट्रीय महोत्सवी वर्ष दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले. या महोत्सवामध्ये महाराष्ट्राचे दैवत असणारा श्री क्षेत्र ज्योतिबा येथे चैत्र यात्रेच्या काळी मोफत अन्नछत्राचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. ज्योतिबा येथे सलग पंचवीस वर्ष सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. याही वर्षी यात्रा बारा एप्रिलला असून ज्योतिबा इथल्या गायमुखावर दिनांक दहा ते तेरा एप्रिल या कालावधीत हा अन्नछत्राचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सहज सेवक ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं.
दोन हजार एक सालापासून हे चालू केलेले आम्ही अन्नछत्र आहे. त्याचा ह्या वर्षी हा पंचवीसावा वर्ष आहे. दहा तारीखपासून तेरा तारखेपर्यंत ज्योतिबा डोंगरावर गायमुख येथे आपलं सहज सेवा ट्रस्टचं अन्नछत्र हे चोवीस तास चालू राहणार आहे. यासाठी आम्ही कोल्हापूरचे आणि कोल्हापूरच्या सगळ्या लोकांचे आवाहन करतो की ज्यांना ज्यांना डोनेशन पैसे रूपेनं अथवा वस्तू रूपेनं जर करायचे असतील तर ते आमचं वसंतबाळ टॉकीजसमोर सहज सेवा ट्रस्टचं ऑफिस आहे, इकडं येऊन डोनेशन्स द्यावे. आमचा क्यू आर कोड पण आहे, क्यू आर कोडवर यू पी आयनं पण पेमेंट त्यांनी करू शकतात. दरवर्षी साधारण दोन ते अडीच लाख लोक आमच्या अन्नछत्राचा लाभ घेतात.
ह्या अन्नछत्राचं वेगळं असं हे काय वैशिष्ट्य काय असणार आहे यावर्षी? रौप्य महोत्सवी वर्षात तुम्ही पदार्पण करत आहात, तर ह्याचं वैशिष्ट्य काय असणार?
वैशिष्ट्य जसं काही नवीन आम्ही काही ह्या वर्षी पण केलेलं नाही, पण दरवर्षीप्रमाणे जे आम्ही परंपरा चालू ठेवलेली आहे त्या त्या हिशोबानं चालू राहणार आहे.
जिल्ह्यातील विविध प्रलंबित विषयांबाबत राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. यावेळी कागलमधील म्हाडा सदनिकांचे पैसे देऊनही ताबा संबंधितास देत नसल्याच्या तक्रारीवर बोलताना त्यांनी सर्व सदनिकांचा ताबा येत्या तीन महिन्यात देण्यात यावा अशा सूचना केल्या. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी कागल गडहिंग्लज तालुक्यातील इतर विषयांवर संबंधित विभागाचा आढावा देखील घेतला. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, उपवनरक्षक गुरुप्रसाद, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह संबंधित प्रांताधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर जोरदार राजकारण तापले. निवडणुकीमध्ये Mahayuti एकतर्फी विजय झाल्यामुळे महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेते पदावर दावा करता आला नाही. राज्याचे हिवाळी अधिवेशन आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर देखील अद्याप विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता नसल्यामुळे विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. यावर आता माजी गृहमंत्री सतेज पाटील यांनी महायुतीवर निशाणा साधलाय. सरकार विरोधी पक्षाला इतके का घाबरते असा सवाल आमदार सतेज पाटील यांनी केलाय. पुणे शहर निरीक्षकपदी नेमणूक झाल्यानंतर सोमवारी पुण्यातील Congres भवनात आढावा बैठक घेतली. यावेळी ते बोलत होते.
मला वाटतं लोकशाही जर महाराष्ट्रात असेल तर विधानसभा अध्यक्षांनी हा निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. खाली कुठलाही कायदा सांगत नाही की आकडेवारीचा ज्याचे आमदार जास्त त्याला देण्याची साधारणपणे परंपरा राहिलेली आहे आणि ते समजूनच MahavikasAghadi म्हणून शिवसेनेला जास्त त्यांचे आमदार असल्यामुळे त्यांनी पत्र द्यावं आणि भास्करराव जाधवांचं नाव त्यांनी दिलेलं आहे. आता Mahayuti नं निर्णय घेतला पाहिजे देण्याचा, निदान तो निर्णय झाला तर मग निदान विरोधी पक्ष नेता म्हणून काम करायची संधी मिळेल. एवढी भीती का वाटते मला कळत नाही. Mahayuti ला चोख कारभार असेल, सगळं चांगलं असेल तर संविधानातलं पद द्यायला काय हरकत आहे असं मला वाटत नाही. म्हणजे थोडं सरकारला भीती वाटते असं वातावरण आहे.
आता सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागले. आजपासून घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांची वाढ झाली आहे. आता सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागले. आजपासून घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांची वाढ झाली आहे. तेल कंपनींना झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने घरगुती गॅसमध्ये दरवाढ केली असल्याचं सांगण्यात येतंय. तर उज्ज्वला योजनेतील सिलेंडर ही पन्नास रुपयांनी महागला आहे. ज्योतिबा चैत्र यात्रेचा मुख्य दिवस बारा एप्रिल रोजी असून ज्योतिबाचे मंदिर सलग एकोणऐंशी तास भाविकांना दर्शनासाठी खुले राहणार आहे. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक चौदा रोजी मंदिरचे पहाटे दरवाजे उघडल्यानंतर ते सोमवारी रात्री अकरा वाजता बंद होणार आहेत. तसेच ज्योतिबा चैत्र यात्रेला येणाऱ्या भाविकांसाठी मूलभूत सुविधांची माहिती देण्यासाठी क्यू आर कोडची सोय उपलब्ध करून देणार आहे. याची माहिती महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीने देण्यात आली आहे. वॉल दुरुस्तीचे तसेच क्रॉस बॉल काढून नवीन टाकीमध्ये पाणी सोडण्यासाठी सोमवारी काम सुरू करण्यात आल्यामुळे शहरात अपुरा आणि कमी दाबाचा पाणीपुरवठा झाला. त्यामुळे अठरा ठिकाणी शहरात टँकरने पाणीपुरवठा करावा लागला. दरम्यान वॉलचे काम पूर्ण झाले.
परंतु क्रॉसबॉल टाकून टाकीत पाणी सोडण्याच्या पाईपला पुढे लागलेली गळती काढण्याचे काम आज पूर्ण होईल. त्यामुळे आज देखील काही ठिकाणी अपुरा आणि कमी दाबाचा पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणचा पाणीपुरवठा बंद राहण्याची शक्यता आहे. याची दक्षता नागरिकांनी घ्यावी असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भीमा कोरेगावच्या धर्तीवर विजयस्तंभाची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. याची पायाभरणी शुभारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जयस्तंभाच्या कामासाठी जी मदत लागेल ती मदत करण्याचे आश्वासन आमदार यड्रावकर यांनी दिले. गणेशवाडी गाव हे राज्यातील शेवटचे गाव आहे. हे शेवटचे गाव असले तरी शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटलसह गावचा विकास झाला पाहिजे. जे कोल्हापूरला मिळते ते शेवटच्या गावाला मिळालं पाहिजे असं प्रतिपादन डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी यावेळी केलं. कोल्हापूर पन्हाळा राष्ट्रीय महामार्गावरील वाघबीळ चौकात महाविद्यालयातील युवकांच्या दोन गटांमध्ये सोमवारी सायंकाळी राडा झाला. यावेळी दोन्ही गटांनी तुफान दगडफेक केली तर दुचाकीची तोडफोड करण्यात आली. युवकांतील राड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच कोडोली आणि पन्हाळा पोलिसांनी या घटनेची दखल घेत तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना कॉलेजमधील युवतीची छेड काढल्याच्या कारणावरून झाल्याची चर्चा होती. वाघबीळ चौकात चहाच्या टपरीसमोर दुचाकी लावून कोल्हापुरातील काही युवक चहा घेत होते. याचवेळी बांबरवाडी जाफळे येथील काही युवक काट्या घेऊन आले. वाघबीळ चौकात त्यांच्यात बाचाबाची होऊन त्याचे तुफान हाणामारीत रूपांतर झाले. यावेळी त्यांनी एकमेकांवर जोरदार दगडफेक केली. यावेळी पोलिसांनी टपरीवाला आणि मेकॅनिक या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. पुढील तपास पोलीस करत आहेत. आता लाडक्या बहिणीसाठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात तीस एप्रिल रोजी म्हणजेच अक्षय तृतीयाच्या दिवशी जमा होणार आहे. सरकारकडून या संदर्भाची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अनेक महिलांना या हप्त्याची प्रतीक्षा होती. राज्य सरकारने महिला सक्षमीकरणासाठी ही योजना जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरू केली. यानंतर दरमहा पात्र महिलांच्या खात्यात आर्थिक मदत जमा केली जाते. मात्र अलीकडे झालेल्या पडताळणीमुळे काही महिलांना या योजनेतून वगळण्यात आले. त्यामुळे एप्रिल महिन्यातील लाभार्थ्यांची संख्या वाढेल की घटेल याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिले. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.